नमस्कार, मी विजया. रणसंग्राम लोकसभेचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेचे अभिनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा प्रचार दौरा सध्या चांगला जोर धरत आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंनी शिरूर तालुक्याचा गावभेट दौरा केला. शिरूर शहरातील मार्केट यार्डमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रामलिंग पालखी मार्गाने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी रोड शो केला. यावेळी हजारोंच्या संख्येत कार्यकर्त्यांची गर्दी होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
लोकसभेच्या निवडणुकीला प्रतिसाद असा कधी मिळत नाही, पण जो गडगंज आणि उदंड प्रतिसाद तुम्ही देत आहात, जो तुम्ही देत आहात, जो उत्साह तुमच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहतोय, मग तो तरुण असेल, ती माता भगिनी असेल, ते काकांसारखे ज्येष्ठ नागरिक असतील, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून उत्साह ओसंडून वाहतोय. आणि हा विश्वास आहे तुमचा माझ्यावरचा, हा विश्वास आहे माझा तुमच्यावरचा. आणि ही गोष्ट दाखवून देते की ही लोकसभा निवडणूक तुम्हीच प्रत्येकाने हातात घेतलेली आहे, याची मला खात्री पटते तुमचा हा सगळा उत्साह बघून. पुढे एक महिना बाकी आहे, एक महिना बाकी आहे, एकोणतीस तारखेला मतदान आहे. एकोणतीस तारखेला काही झालं तरी परिवर्तन करायचं आणि भाकरी फिरवायचीच. घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका सुशिक्षित तरुणाला, या अमोल रामसिंग कोल्हेला तुम्ही संसदेत पाठवाल असा विश्वास व्यक्त करतो, अशी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.